आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, तब्बल तीस वर्षानंतर तेरणा नदीवर कोल्हापुरी पूल बंधाऱ्याचे भूमिपूजन. औसा राज्यभरात शेत रस्त्यामुळे गाजलेला मतदारसंघ, त्या पाठोपाठ विकास कामाचा रथ औसा मतदारसंघात आमदार अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून फिरताना दिसत आहे. मतदारसंघातील अडुसष्ट गाव हे औसा मतदारसंघातील महत्त्वाचे ठरतात. त्याचबरोबर या अडुसष्ट गावातील गावकऱ्यांसाठी पूर्वीच्या लोकप्रतिनिधी यांनी लक्ष न दिल्याने आणि हे गाव कर्नाटक सीमेवर असल्याने विकास रखडला होता. आमदार अभिमन्यू पवारांनी एकापाठोपाठ विकास कामाचा धडाका लावत संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट करण्याचा निर्धार केल्याने कधी सरकारच्या माध्यमातून तर कधी खाजगी संस्थेच्या माध्यमातून तर कधी सी एस आर फंडाच्या माध्यमातून विकास कामे जोमात, दर्जेदार, जलद गतीने सुरू केल्याने जनता आमदार पवारांवर खुश असल्याने खुश खुश असल्याचे दिसते. त्यातच एक भाग म्हणून गेल्या तीस वर्षापासून कोकळगाव सांगवी तेरणा नदीवर कोल्हापुरी पूल काम बंधारा व्हावा यासाठी हजारो शेतकऱ्यांची मागणी होती. त्याचा पाठपुरावा वेळोवेळी करून आमदार अभिमन्यू पवारांनी करत चार फेब्रुवारी रोजी तेरणा नदीवर कोल्हापुरी पूल काम पाच कोटी चार लाखाचा बंधारा कामाचा भूमिपूजन आमदार पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. काम दर्जेदार आणि शेतकऱ्यांना याचा लाभ लवकरात लवकर व्हावा यासाठी विशेष लक्ष घालून जलसिंचन विभागाचे अधिकारी समोर राहून काम दर्जेदार करून घ्यावे असे आदेश आमदार पवारांनी उपस्थित अधिकारी वर्गाला दिले. यावेळी कार्यकारी अभियंता अनिल कांबळे, उपअभियंता प्रमोद काळे, उपअभियंता विवेकानंद मगर, कासार शिरसी मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वाकडे, कल्पनाताई ढविले, कविताताई गोरे, परमेश्वर बिराजदार, नानासाहेब धुमाळ, सरपंच गुरुलिंग वाकडे, सरवडीचे सरपंच बालाजी मोहिते, सांगवीचे सरपंच Dhanraj Survase, chairman Mohan Lamture, vice chairman Balaji Kamale, Nagorao Rathod, सहाय्यक पोलीस निरीक्षक रियाज शेख, बालाजी निकम, संग्राम बिराजदार आदी शेतकरी उपस्थित होते. आमदार पवारांनी बोलताना सांगितले की जलसंधारणासाठी एकशे पन्नास कामासाठी एकावन्न कोटीचा निधी आपण आणला असून पस्तीस कोटीचे काम प्रस्तावित आहे. या तेरणा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यामुळे चार गावांमधील जमीन ओलिताखाली येणार असून यापुढे हा परिसर हिरवळ दिसेल आणि शे येथील शेतकरी राजा सुखी, आनंदी व सुजलाम सुफलाम होणार असल्याने याचा प्रथमतः एक लोकप्रतिनिधी म्हणून मला जास्त आनंद होतोय, असे यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी उद्घाटन प्रसंगी उपस्थितांना सांगताच टाळ्यांचा कडकडाट आमदार पवारांच्या कार्याचा शेतकऱ्यांनी स्वागत केले.